का बाहेर इतकं ऊन पडलं, इतकं ऊन पडलंय. सगळं काम आवरलं. मी तर सकाळी बघितलेलं इथं किती राडा झालता. हे सगळं झाडून हे काढलं, जेवण केलं, झाडून काढलं आणि सारवून सारवून पण काढलेलं आहे चुलीला पतारा हे देऊन. का तर रोज रानात रोज रानात सगळं घरचं काम तसंच राहिलेलं. अक्षरशः दळण नव्हतं सकाळी, दळणं हे दळवाय टाकून मस्तपैकी करून आता चाललोय लाकडीला. छान म्हणलं डोकं इचराव आणि लाकडीला जावं. तेल संपलंय, तेलाचा डबाही घेऊन यायचा आहे, त्याच्यामुळं गाडी घरी, पोरांना आज अश्विनी सोडवाय गेलती. आणि मोटर पण चालू आहे. झाडांना पाणी नाही म्हटल्यानंतर बघा झाडांना पण पाणी असं दिले सगळ्या. घरी असल्यानंतर मग काम करावं लागतंय, मग झाड पण जळून जात्यांना. मग इकडची पण सगळे भिजवून काढले, ही भिजवलं इकडं, नंतर ना का ह्याच्यावरती पण पाणी लावलं, हे पण भिजवलं. इकडची नळी फुटली त्याच्यामुळे इकडं येत होतं पाणी, पण आता इकडं काय पाणी आहे ना. तर आता हो का हे असं इकडं लावलंय, आता इकडं पुढं टाकते नळी एक उचलून. आता ह्या झाडाला खूप पाणी झालं असं. इथलं का अश्विनीचं उरकलं एक बघते, पोरं शाळेत गेलं म्हणल्यानंतर ना अश्विनीलाच न्यावं लागेल तेल. सकाळी तिच्यातूनच तेल आणलं होतं ना, संपलंय तेल, म्हणून म्हणलं आज नकोच म्हणलं शेतात जायला. बापू म्हणत होता आजच्या दिवस चल कोथमीर काढाय, पण म्हणलं काय असेल ते उद्या, आज काय नाही, बरोबर का नाही. चला तुम्हाला दाखवते, सारवून पण काढले मस्तपैकी छान असं घरात. चला आज काय शेतात नाही, आज घरचाच छान स्वच्छ असा पसारा होऊन मस्त सारवून घेतलेला आहे चुलीला पोत्याला देऊन. तू म्हणसान आज शेतात, आज शेताला सुट्टी, आज दळण असं स्वच्छ घर सारवणं मस्तपैकी चुलीला पोत्याला हे दिलाय असा. सारवल्यानंतर छान वाटतं. बघितलं घर पण सारवून काढलं मस्तपैकी. आणि आता कपडे काढायच्या ती, कपडे काढावं म्हणलं नंतर ना जावं, कारण का आज ऊन पण खूप आहे. सकाळी इतकी थंडी इतकी थंडी आणि आता इतकं ऊन लागतंय ना की मापच नाही. कपडे पण वाळून छान झाले ती. कोंबड्यांच्या अंडी पण बघून ठेवते, गुरं बसलेत त्याच्यामुळं म्हणलं दुपारची वेळ आहे, गुरं बसलेत पटकीने जाऊन यावं. परत नंतर ना सरपणाचं वजं पण काढून ठेवायचे, अंडी बघायच्यात कोंबड्यांखाली. पण कोंबड्यांना उठवाय गेले की लगेच वर आट्यात, असं मोठ्या मोठ्याने. त्याच्यामुळे वरडलाच कोंबडा, त्याला काय करमतच नाही वरडल्या. हो कसे छान असं गार पाणी दिले सकाळी, मग त्याच्या खाली अशा बसतात निवांत. मी इकडे आली की आता लगेच गुरं उठणार, तयारीतच आहे, उठू का नको उठू का नको. असू द्या. तर चला, छान असं एकदम हे झालेलं आहे. ऊस आणून टाकलाय सकाळी बापूंनी, मकवान आणलं नाही. हे ऊस तोडायचा आहे, पण आता हे 4 वाजता. आता काढते कपडे. तर म्हणलं दुपारचा एक छोटासा व्हिडिओ, लय पण मोठा नाही. असू द्या, सगळं काम आवरत आवरत झाले, कंटाळा येऊन गेलाय, सकाळपासून कामच करते. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.